भिवंडी शहरामध्ये पावसामुळे पाणी साचलेलं आहे. पाणी साचल्यानं जनजीवन विस्कळीत झाले. ड्रेन चेंबर्स उघडे असल्यामुळे पाणी रस्त्यांवरती आलेलं आहे. भिवंडीमध्ये रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भिवंडी शहरातील तीनबत्ती, निजामपुरा यासह अनेक ठिकाणी सकल भागांमध्ये पाणी साचल्यानं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे.
भिवंडी महानगरपालिका प्रभाग समिती पाच अंतर्गत तीनबत्ती परिसरामध्ये सकाळपासून रिमझिम पाऊस चालू असतानाच आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे हा तीनबत्तीचा परिसर आहे. इथे चेंबर नसल्याने कसं पाणी उसळून आलेलं आहे. तीन ते चार ठिकाणी या, या ठिकाणी पाणी उसळून येत आहे. हा जो परिसर आहे हा तीनबत्तीचा परिसर असून इथं दररोज मार्केट भरतं. त्याचप्रमाणे आपण पाहू शकता इथे महापालिकेने बचाव पथक म्हणून रस्सी बांधण्यात आलेली आहे. तसेच पण अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता कुठलीही जीवितहानी होऊ नये यासाठी महापालिकेने पूर्ण दखल करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे तीनबत्ती परिसरातील हा जो मार्केट आहे पूर्णतः पाण्यात भरलेला दिसून येत आहे. व्यापाऱ्यांची मोठी तारंबळ होताना आपल्या समोर दिसून येत आहे. तसेच असाच पावसाचा कायम कायम राहिला तर पूर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भिवंडीहून अनिल गजरे, Jai Maharashtra News.
भिवंडी शहरामध्ये तीनबत्ती या ठिकाणी प्रभाग समिती पाचच्या अंतर्गत येणारा परिसर हा तीनबत्ती परिसर तानाजी व्यायामशाळा. आज सकाळपासून रिमझिम पाऊस सुरू झाल्यामुळे इथे पाणी खूप जास्त तुंबलेले आहे. तरी प्रभाग समिती पाचच्या वतीने सर्व कर्मचारी आपत्कालीन मधले इथे लोकांना जाण्याचा रस्ता आणि इथे दोन्ही बांधण्यात आलेले आहे, जेणेकरून जीवितहानी होऊ नये याची दक्षता महानगरपालिकेने घेतलेली आहे.